हॅलो फ्रेंड्स, आज आपण ही सुंदर अशी पर्स पाहणार आहोत. छोटी मोबाईल मोबाईलच्या साईजची आहे ही. यात कॉईन पर्स कशी बनवायची किंवा मोठी साईज कशी बनवायची हे मी पुढे सांगणारच आहे. आपल्याला साहित्यसुद्धा यात खूप कमी लागणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. स्टेप बाय स्टेप मी इथे सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतेही वापरू शकतात. चला तर आपण साहित्य पाहूया. इथे मी निळा आणि पिवळा रंग घेतलेला आहे. पिवळा रंग आपल्याला खूप कमी लागणार आहे बॉर्डरसाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही रंग वापरू शकतात. कात्री लागणार आहे. इथे मी दहा नंबरची सुई घेतलेली आहे आणि एक बटन लागेल आणि बटन लावण्यासाठी सुई दोरा लागणार आहे. खूप कमी साहित्य लागणार आहे आपल्याला. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हा निळ्या रंगाची लोकर घेतलेली आहे. आपल्याला इथे मॅजिक रिंग तयार करून घ्यायची. इथे चेन तयार करून घ्यायच्या. एक, दोन, तीन चेन. तीन चेन म्हणजे हा एक खांब. या सर्कलमध्ये खांब तयार करायचा आहे. दोन, तीन. तीन चेनचा हा एक खांब आणि दोन खांब आपण करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक, दोन, तीन चेन आणि पुन्हा याच सर्कलमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन खांब, तीन चेन, तीन खांब. हा झाला आपला पहिला राऊंड तयार. इथे आपण हे मॅजिक रिंग जे आहे तो लूप असा ओढून घेणार आहोत. सुरुवातीलाच आपल्याला इथे कट करून नाही घ्यायचा, असंच ठेवायचा, नंतर मी सांगते. त्यानंतर एक, दोन, तीन चेन टर्न करून घ्यायचं आणि जिथे आपण चेन या तीन चेन केल्या तिथेच आपल्याला खांब तयार करून घ्यायचे आहेत. दोन, तीन. हा तीन चेनचा एक खांब आणि दोन खांब आपण तिथेच केलेले आहेत. त्यानंतर दोन चेन तयार करायच्या आणि हा तीन खांबानंतर ज्या तीन चेनचा गॅप केलेला आहे आपण या तीन चेनमध्ये पुन्हा आपल्याला तीन खांब करून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. पुन्हा तीन चेन आणि तिथेच त्या तीन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, एक, दोन, तीन, दोन चेन आणि या शेवटच्या खांबावर जिथे आपण सुरुवातीला तीन चेन केल्या होत्या तिथे आपल्याला पुन्हा तीन खांब करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला केले तसेच एक, दोन, तीन. हा झाला आपला दुसरा राऊंड तयार. इथे तीन खांब, तीन चेनच्या गॅपमध्ये आपण इथे तीन खांब, तीन चेन आणि पुन्हा दोन चेन केल्या, इथे तीन खांब, एक, दोन, तीन चेन, टर्न करून घ्यायचं. हा झाला आपला तिसरा राऊंड सुरुवात. तिसऱ्या राऊंडसाठी आपण तीन चेन तयार केल्या आणि तिथेच त्याच खांबावर आणखी दोन खांब तयार करून घ्यायचे आहेत. एकाच ठिकाणी तीन खांब, दोन चेन आणि या दोन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, एक, दोन, तीन, पुन्हा दोन चेन आणि या तीन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. मध्यभागी आपण इथे तीन चेन घेणार आहोत आणि साईडला इकडे दोन दोन चेन घेणार आहोत. पुन्हा तिथेच आपण तीन खांब करून घेणार आहोत. एक, दोन, तीन, दोन चेन आणि या दोन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, एक, दोन, तीन, दोन चेन आणि पुन्हा या शेवटच्या खांबावर तीन खांब, एक, दोन, तीन. हा झाला आपला तिसरा राऊंड. एक, दोन, तीन. त्यानंतर एक, दोन, तीन चेन टर्न करून घ्यायचं. चौथा राऊंड, एक खांब तयार केला, तिथेच आणखी एक खांब, दोन चेन आणि पुन्हा पुढच्या या दोन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, तीन खांब, दोन चेन, पुन्हा पुढच्या दोन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, दोन चेन आणि या तीन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, दोन तीन, पुन्हा इथे तीन खांब, तीन चेन तीन खांब. मध्यभागी आपण तीन खांब तीन चेन करून घेणार आहोत प्रत्येक वेळेला. आणि साईडच्या गॅपमध्ये दोन चेन तीन खांब, एक दोन चेन, पुढच्या दोन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, एक दोन तीन, दोन चेन आणि शेवटच्या खांबावर तिसरा जो खांब आहे तिथे पुन्हा आपल्याला एक दोन तीन, तीन चेन, तीन खांब करून घेतले. हे झाले आपले चार राऊंड पूर्ण. इथे आपल्याला असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. पाचव्या राऊंडसाठी तीन चेन टर्न करून घेतलं आणि अशाच पद्धतीने पुन्हा तिथे दोन खांब, दोन चेन, पुढच्या दोन चेनच्या गॅपमध्ये एक दोन तीन खांब, दोन चेन तीन खांब, दोन चेन तीन खांब, एक दोन तीन, तीन चेन तीन खांब, एक दोन तीन, एक दोन, एक दोन तीन, दोन चेन, एक दोन तीन.
दोन चेन, तीन खांब, एक, दोन, तीन, दोन चेन आणि पुन्हा या शेवटच्या खांबावर तीन खांब, एक, दोन, तीन. इथे आपला हा पाचवा राऊंड पूर्ण झाला. जर तुम्हाला कॉईन पर्स बनवायची असेल, यानंतर मी आणखी सांगते कसं बनवायचं ते. जर छोटी साईज बनवायची असेल तर तुम्ही एवढा त्रिकोण बनवला तरीही चालेल, किंवा चार, हे जे आपण चौथा राऊंड बनवला होता तिथपर्यंत बनवून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला इथे मुके खांब करून घ्यायचे आहेत. मी थोडी मोठ्या साईजची पर्स बनवणार आहे, मोबाईल बसेल या साईजची, ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. सहाव्या राऊंडसाठी तीन चेन, तिथेच दोन खांब, दोन चेन. मी काय करते इथे दोन दोनच्या चेनच्या गॅपमध्ये तीन तीन खांब आणि इथे तीन खांब तीन चेन असा हा सहावा राऊंड मी पूर्ण करून घेते. इथे मी हा सहावा राऊंड पूर्ण करून घेतला. अशाच पद्धतीने तीन चेन आणि सातवा राऊंडसुद्धा मी पूर्ण करून घेते. इथे आपल्याला दोन खांब, इथे पुन्हा गॅपमध्ये तीन खांब, दोन चेन असा सातवा आणि आठवा राऊंड मी पूर्ण करून घेते. इथे मी हे आठ राऊंड बनवून घेतले. एक, दोन असे लक्षात नाही येणार म्हणून आपण इथून मोजून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ राऊंड. आठ राऊंड मी यासाठी करून घेतले, एक मोबाईल आरामात बसेल इथे. मोबाईलच्या साईजचा मी इथे बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर यात छोटी मोठी साईज बनवून घ्यायची असेल तर बनवून घेऊ शकतात. आणखी जर तुम्हाला पुस्तकाच्या साईजची वगैरे तुम्हाला जर पर्स हवी असेल तर तुम्हाला इथून हे राऊंड आपल्याला आणखीन मोठा त्रिकोण करावा लागेल. छोटी हवी असेल तर तीन किंवा चार कॉईन पर्स बनवायची असेल तर तीन किंवा चार राऊंड बनवा. यापेक्षा आणखी काही मोठी हवी असेल तर इथे हे राऊंड्स तुम्ही वाढवून घेऊ शकता. इथे आपण सुरुवात केली होती तीन खांब, तीन चेन, तीन खांब आणि हे आपण मॅजिक रिंगचा धागा तसाच ठेवला. आपल्याला आता इथे खांब करून घ्यायचे आहेत, मुके खांब.
या खालच्या बाजूने. तर त्यासाठी काय करायचं, एक चेन तयार करून घ्यायची आणि हे जे खांब आहेत खांबावर आपल्याला मुके खांब करून घ्यायचे आहेत. हा जो शेवटचा खांब आहे तिथे आपल्याला दोन मुके खांब करायचे, एक दोन, आणि दोन्हींच्या मध्ये एक गॅप दिसतो तिथे एक मुका खांब, तीन, आणि या खांबावर पुन्हा दोन, तीन झालेले आहेत. आणि खांबाचा एका खांबावर आपण दोन खांब करून घेणार आहोत. त्यानंतर दोन्हींच्या मध्ये जो गॅप आहे तिथे एक खांब करायचा. या खांबामध्ये दोन मुके खांब, इथे या दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे एक खांब, पुन्हा आपल्याला इथे या खांबावर दोन खांब आणि गॅपमध्ये एक खांब, पुन्हा खांबावर दोन खांब, या गॅपमध्ये एक खांब, खांबावर दोन खांब, या गॅपमध्ये सॉरी या दो खांबावर दोन खांब आणि या जिथे आपण मुका खांब केले मॅजिक रिंग बनवली होती तिथे सुद्धा एक खांब करून घ्यायचा आहे. या बाजूचे जे तीन खांब आहेत त्या एका खांबा हा लूप आपण असाच घेणार आहोत सोबत. इथे दोन खांब, गॅपमध्ये एक खांब. तर मी अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घेते. इथे मी हे पूर्ण आपण हे इथे मुके खांब करून घेतलेले आहेत. एक चेन तयार करायची, टर्न करून घ्यायचं आणि तिथेच सुरुवातीला जिथे चेन तयार केली तिथे एक मुका खांब करायचा आहे. आणि आपल्याला इथे व्हीचा आकार दिसतो, इथे दोन लूप दिसतात, तर एकाच बाजूने आपण हा उजव्या बाजूचा लूप घेणार आहोत. ते सांगते मी का घ्यायचा आहे. तर प्रत्येक वेळेला आपण एक एक लूप घेऊन प्रत्येक चेनवर आपण इथे मुका खांब करून घेणार आहोत. आणि शेवटच्या चेनवर फक्त इथे जेव्हा आपण करणार आहोत तिथे दोन्ही बाजूच्या कॉर्नरचे जे मुके खांब आहे तिथे आपल्याला दोन्ही बाजूचे व्ही घ्याय घेऊन मुका खांब तयार करायचा आहे, फक्त कॉर्नरला.
म्हणजे या बाजूचा एक मुका खांब आणि शेवटचा मुका खांब आपल्याला दोन्ही म्हणजे नेहमी आपण मुका खांब करतो तसाच करायचा. बाकी आपण एक एक लूप घेऊन उजव्या बाजूचा जो लूप आहे तो घेऊन प्रत्येक चेनवर आपल्याला इथे मुके खांब करून घ्यायचे आहे. तर असे काही राऊंड मी तयार करून घेते आणि किती राऊंड्स केले ते तुम्हाला दाखवते. इथे मी हे काही राऊंड्स तयार करून घेतलेले आहेत. एक मोबाईलची साईज मोबाईल बसेल या हिशोबाने मी तयार करून घेतलेला आहे. हे आठ राऊंड आणि हे राऊंड पाहूयात आपण किती झाले. इथे आपण सुरुवातीला एक मुक्या खांबांचा राऊंड तयार केला होता. त्यानंतर इथे जे मी म्हणले होते व्हीचा आकार आपल्याला घ्यायचा आहे, तर दोन्ही बाजूने आपल्याला हे असे डिझाईन तयार झालेली दिसते. किंवा साधे मुके खांब केले असते तर हे पॅटर्न नसतं बनलं, असं सुंदर असं हे पॅटर्न बनलेलं आहे, म्हणून तसं घ्यायचं आहे. तुम्हाला नको असेल तर साधे नेहमी आपण मुके खांब करतो तसे घेतले तरीही चालेल. तर आपण इथे राऊंड मोजूयात. इथे राऊंड मोजताना इथे दोन राऊंड असतात, हा एक आणि या बाजूचा एक. तर याला आपण एक काउंट करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. इथपर्यंत हे आपले पंचवीस राऊंड तयार, म्हणजे याचे डबल केले तर पन्नास राऊंड तयार झाले. आणि हा एक मी एकावन्नवा राऊंड तयार करून घेतला. त्यानंतर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. कोणत्याही बाजूने जोडलं तरीही चालणार आहे. जी आपली पहिली ओळ आहे मुक्या खांबांची, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने जोडून घ्यायचं. आणि हे जे आपलं पॅटर्न तयार झालेलं आहे ते असं एकमेकांवर ठेवून बघायचं, हे अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. जोडून आपल्याला कुठून घ्यायचं, दोन्ही खांबांच्या मध्ये हे जे दोन ओळी आहेत हे सोडून द्यायचं आहे आपल्याला. मध्यभाग जो आहे तिथे आपल्याला हे पॅटर्न जोडून घ्यायचं आहे. इथे आपण धाग्याची पहिले स्लिप not तयार करून घेऊयात आणि हे आपण इथे जोडून घेणार आहोत.
एक चेन तयार करायची आणि इथे हे पॅटर्न उंच जे पॅटर्न आहे ते सोडून द्यायचं आणि हा जो भाग आहे दोन्ही बाजूचा घेऊन आपल्याला तिथे जोडायचा आहे एक मुकाखांब करून. त्यानंतर एक चेन घ्यायची, पुन्हा हे सोडून द्यायचं आणि मध्यभाग जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने बरोबर आलं पाहिजे. एक मुकाखांब एक चेन, हे इथे एक चेन एक मुकाखांब. तर अशा पद्धतीने मी हे इथपर्यंत जोडून घेते. इथे मी ही एक बाजू जोडून घेतली, एक मुकाखांब एक चेन आणि शेवटी हे कॉर्नरला सुद्धा आपण इथे मी एक मुकाखांब केल्यानंतर एक चेन तयार केली, कॉर्नरला जोडून घेणार आहोत आपण. आणि आता इथे जेवढ्या चेन आहेत तिथे आपल्याला हे आडव्या बाजूने असं, ही एक बाजू तर आपली जोडून झालेली आहे, तर इथे आपल्याला प्रत्येक चेनवर एक एक मुकाखांब तयार करून घ्यायचा आहे. तर मी या कॉर्नरपर्यंत अशी इथून इथपर्यंत एक एक मुकाखांब तयार करून घेते. हे मी प्रत्येक चेनवर इथे एक एक मुकाखांब तयार करून घेतला. शेवटचा शेवटच्या एका चेनवर आपण नाही केलेला आणि आता आपण इथे पुन्हा जोडून घेणार आहोत. शेवटचा जो राऊंड आहे तिथे अशा पद्धतीने जोडून एक मुकाखांब एक चेन हे सोडून द्यायचं आहे आपल्याला. एक चेन हे सोडल्यानंतर मध्यभागी जो गॅप आहे तिथे जोडून घ्यायचं आहे. एक चेन, जसं आपण दुसऱ्या बाजूने करून घेतलं तशाच पद्धतीने मी इथे सुद्धा जोडून घेते या कॉर्नरपर्यंत आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवते. शेवटी इथे एक मुकाखांब, इथे एक चेन तयार करून घेतली आणि दोन्ही कॉर्नर घेऊन एक मुकाखांब तयार केला. एक चेन तयार करून थोडा जास्तीचा धागा कट करून घ्यायचा.
आणि आतल्या बाजूने हा उरलेला धागा अटॅच करून घ्यायचा आहे. सुंदर अशी आपली ही पर्स तयार झालेली आहे. यात कशी छोटी मोठी साईज तुम्हाला हवी हव्यात त्या साईजमध्ये तुम्हाला बनवता येते. मी इथे एकावन्न राऊंड केलेले आहेत. जर तुम्ही हा त्रिकोण मोठा बनवला तर हे राऊंडसुद्धा या चेनसुद्धा आपल्या वाढणार आहेत. अशा पद्धतीने मोबाईल आरामात बसतो. इथे इथे एक बटन लावून घेणार आहे. त्याआधी आपल्याला इथे बॉर्डर बनवून घ्यायची आहे. एक बटन आणि इथे बॉर्डर. इथे मी पूर्ण जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्राचे धागे आहेत ते सुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि आपण आता इथे बॉर्डर बनवून घेणार आहोत. याच रंगाने बनवली तरीही चालेल किंवा तुम्हाला जर कुठला दुसरा रंग वापरायचा असेल ते वापरला तरीही चालेल. मी इथे पिवळ्या रंगाची लोकर घेणार आहे. इथे आपण स्लिप not तयार करून घेऊयात आणि आपल्याला इथे तीन खांब केलेले आहेत. एक खांब आपण याच्यावर मुके खांब तयार केलेले आहेत. हा दुसरा खांब सोडायचा आणि तिसऱ्या खांबावर इथे आपल्याला सरळ आणि उलटी बाजू लक्षात यायला पाहिजे. या बाजूने आपण म्हणजे हे बटन लावल्यानंतर असं दिसेल. तर आपण या बाजूने सुरुवात करणार आहोत. तर हा तीन नंबरचा जो खांब आहे तिथे आपण हे स्लिप not जोडून घेणार आहोत. एक चेन तयार करायची आणि तिथेच तिथे एक मुका खांब न करता आपण पुढच्या खांबामध्ये पुढच्या गॅपमध्ये एक मुका खांब करून घेणार आहोत. त्यानंतर इथे जे तीन खांब आहेत पहिल्या खांबावर एक मुका खांब आणि एक दोन तीन इथे आपण पिको करणार आहोत. पिको करताना काय करायचं, तीन चेन करायच्या आणि हे जे लूप आहेत मुक्या खांबाचे ते दोन लूप घेऊन इथे पुन्हा एक मुका खांब तयार करायचा आहे. म्हणजे इथे असे पॅटर्न तयार होईल. त्याच्यानंतर हा जो दुसरा खांब आहे तिथे एक मुका खांब करायचा, तिसऱ्या खांबावर एक मुका खांब आणि तीन चेन, एक दोन तीन चेन. तीन चेन नंतर पुन्हा आपल्याला हे मुक्या खांबाचे दोन लूप घ्यायचे आहेत. हे बनवताना लगेच लक्षात येईल. आणि इथे एक मुका खांब करायचा, या गॅपमध्ये एक मुका खांब त्यानंतर इथे पॅटर्न बनवायचं, एक मुका खांब आणि एका याच्या आपल्याला हे असे तीन चेन करून सुंदर असं पॅटर्न तयार करायचं आहे. त्यानंतर पुन्हा पुढच्या खांबावर एक मुका खांब, एकावर एक पॅटर्न करत आहोत आणि एक मुका खांब, दोन आणि तीन. मुका खांब केल्यानंतर पुन्हा या गॅपमध्ये एक मुका खांब. तर मी हे या कॉर्नरपर्यंत बनवून घेते अशा पद्धतीने. इथपर्यंत हे मी बनवून घेतलेलं आहे. कॉर्नरला इथे आपण तीन खांब, तीन चेन आणि तीन खांब असे केलेले आहेत. तर पहिल्या खांबावर मी इथे एक पॅटर्न तयार करून घेतलं. त्यानंतर आपण प्रत्येक वेळेला एक खांब एक आपण पॅटर्न बनवत आहोत डिझाईन ही तीन चेन घेऊन. तर इथे आपल्याला दोन खांब करायचे आहेत, फक्त हे मध्यभागी दोन खांब करायचे आहेत आणि या गॅपमध्ये एक मुका खांब, आणखी एक मुका खांब आणि तीन चेन. मधल्या चेनवर आपण हे पॅटर्न बनवून घेणार आहोत आणि पुन्हा त्याच गॅपमध्ये एक मुका खांब, म्हणजे इथे आपण तीन मुके खांब केले आणि या बाजूला सुद्धा आपण दोन खांबावर दोन मुके खांब करून घेणार आहोत. एक, दोन. फक्त इथे थोडा बदल आहे, बाकी आपण एक खांब एक पॅटर्न असं तयार करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला मध्यभागी हे पॅटर्न बनवायचं होतं म्हणून. आणि तिसऱ्या खांबावर एक, दोन, तीन आणि पिको. त्यानंतर अशाच पद्धतीने या बाजूने सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. तर मी हे पूर्ण तयार करून घेते. इथे मी हे पूर्ण बॉर्डर तयार करून घेतली आणि सुंदर अशी आपली ही पर्स बटवा म्हणू शकता, छोटं क्लच बनवू शकता. खूप सुंदर अशी पर्स झालेली आहे आपली. यापेक्षा मोठी कशी बनवायची ते सुद्धा मी सांगितलेलंच आहे. हे फक्त आपल्याला त्रिकोण मोठा बनवून घ्यायचा आहे आणि मग इथून आपल्याला मुक्या खांबांची सुरुवात करायची आहे. छोटं कॉईन पर्स बनवायचे असेल तर काही राऊंड घ्यायचे आहेत, इथे तीन ते चार राऊंड, म्हणजे छोटी कॉईन पर्स बनेल.
आणि त्यानंतर मी इथे आता बटन लावून घेते. सुरुवातीला जसं दाखवलेलं आहे, हे हा गॅप सोडून हे हा जो दुसरा गॅप आहे इथे असं मार्क करून घ्यायचं आणि त्या आहे त्याच रंगाने, निळ्या रंगाने मी हे बटन इथे लावून घेते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.